वाठोडा शुक्लेश्वर येथे माँ पयोष्णी माता यात्रा महोत्सव उद्याला हजारो भाविकांची गर्दी उसळणार. भातकुली भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर येथील गावचे आराध्य दैवत असलेल्या माँ पयोष्णी मातेच्या महापूजा करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने 17 फेब्रुवारी रोजी दुपारी 11 वाजता भव्य शोभा यात्रा आणि दहीहंडी कार्यक्रमाचे आयोजन महापयोष्णी माता देवस्थानच्या वतीने करण्यात आले आहे. या संपूर्ण यात्रेचा आढावा थेट पब्लिक न्यूज चॅनलच्या माध्यमातून 16 फेब्रुवारी रोजी दुपारी 5 वाजता सुमारास घेण्यात आला आहे. सर्व भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेण्यात यावा असे आवाहन देवस्थानच्या वतीने यावेळी करण्यात आले आहे.
दरवर्षीप्रमाणे पयोष्णी मातेच्या निमित्ताने इथे यात्रा आयोजित केलेली असते आणि सर्व पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्त इथे येत असतात. त्याप्रमाणे इथं अन्नदानाची व्यवस्था केलेली आहे. सर्व बाहेरगावून आलेल्या सर्व यात्रेकरूंना इथं जेवणाची व्यवस्था तसेच दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित केलेला असतो आणि गावातून रथयात्रा उत्सवास आयोजित केलेला असतो आणि याच्यामध्ये सर्व गावातील तसेच गावाशेजारील लोक जास्तीत जास्त प्रमाणात उपस्थित राहतात आणि दहीहंडी झाल्यानंतर इथं सर्व ची जेवणाची व्यवस्था केली जाते आणि तसेच जेडाभाई यांनी केलेल्या त्या अन्नदानाला प्रोत्साहित उत्साह मिळालेला असतो.